Shri Swami Samarth, Jaishankar. स्वामी नेहमी सांगत असतात की अंधारासारख्या संकटाला दोष देत बसण्याऐवजी एक ज्योत पेटवण्याचं धाडस आपण दाखवायला हवं. ते जर धाडस आपण दाखवलं तरच अंधार नक्कीच दूर होईल. आपल्या नशिबापेक्षा आपल्या कर्तृत्वावरती आपण जास्त विश्वास ठेवावा, कारण उद्या येणारी वेळ आपल्या नशिबामुळे नाही तर आपल्या कर्तृत्वामुळे येत असते, हे स्वामी आपल्याला आवर्जून सांगत असतात. आणि आपण आपलं कर्तृत्व, आपलं कर्म प्रामाणिक ठेवलं, आपण आपल्या कर्मावरती, आपल्या श्रद्धेवरती जर गाढ विश्वास ठेवला तर स्वामींची कृपा आपल्यावरती झालीच म्हणून समजा. स्वामींची कृपा झाली तर नेमकं काय होतं, तर आपल्या आयुष्यातील कोणता ग्रह, कोणतंही नक्षत्र, कितीही वाईट शक्ती आपलं काहीही बिघडवू शकणार नाही. त्यामुळे नको तिथे आपण ह्याच्या त्याच्या समोर जाऊन आपलं डोकं आपटण्यापेक्षा आपल्या स्वामींच्या समोर आपलं डोकं टेकवावं आणि स्वामींची कृपा प्राप्त करण्याचा आपण नेहमी प्रयत्न करायला हवा. स्वामी सर्व ठीक करतील, कारण त्यांचंच वचन आहे, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. निसर्ग ज्यांच्या हातात आहे त्यांच्या पायाशी आपण आहोत, यापेक्षा आपलं परमभाग्य काय असतं. या ब्रह्मांड नायकाचा हात जर आपण हातात धरला असेल तर आपल्याला आपले स्वामी कोणाच्या पाया पडण्याची वेळ नक्कीच येऊन देत नाही. खरंच स्वामींची कृपा प्राप्त करून जर घेतली ना तर कितीही नक्षत्र वाईट असू दे, कितीही ग्रह वाईट असू दे, कुठलीही वाईट शक्ती आपल्या पाठीमागे असू दे, या आपल्या स्वामी शक्ती पुढे सगळे हात टेकतात. आपण आपलं कर्म प्रामाणिक करत असताना आपण आपल्या स्वामींच्या नेहमी नामस्मरणात असायला हवं. नामस्मरणात असणं म्हणजेच आपल्या मनातील ज्या असंख्य विचारावर घातलेली ही एक जमावबंदी असते आणि यामुळेच आपण नकारात्मक विचारांपासून लांब राहून सकारात्मक विचारांच्या प्रभावात राहतो. आयुष्य सत्कारणी लावण्याची योग्य सुवर्णसंधी म्हणजे नामस्मरण करत राहणं. या नामस्मरण करण्यामुळे आपल्या मनात वाईट विचार येत नाहीत. कितीही वाईट विचार जर मनात येत असतील तर नामस्मरणामुळे ते हळूहळू नक्कीच कमी होत असतात. यामुळे आपल्या स्वामींनी दिलेलं वचन लक्षात ठेवून स्वामींची कृपा प्राप्त करून घ्या, कारण स्वामींच्या सेवेत आपण आहोत यापेक्षा आपलं भाग्यच नाही आहे. हे आपलं परमभाग्य आहे की आपण स्वामी सेवेत आहोत.
आणि आपल्या स्वामींनी आपल्याला संकटाशी लढण्याचं बळ दिलेलं आहे आणि आपल्याला तेवढं कर्तृत्ववान आपल्या स्वामींनी आपल्याला केलेलं आहे. याचे आभार स्वामींना वेळोवेळी व्यक्त करत राहा आणि निरंतर स्वामींच्या सेवेत, स्वामींच्या नामस्मरणात राहा. कुठलीही सेवा नाही जमली तरी नामस्मरण ही स्वामींनी सांगितलेली अत्यंत प्रभावी सेवा आहे. स्वामींना स्वतः नामस्मरण हे प्रिय आहे. स्वामी ही नेहमी शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे म्हणत असतात. त्यामुळे आपल्या स्वामींप्रमाणेच आपणही नामस्मरणात राहिलं पाहिजे. स्वामींची सेवा करा, स्वामी सेवे करीवा. श्री स्वामी समर्थ. अशक्य ही शक्य करतील स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.